नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 2 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक 272 क्विंटल, कमीत कमी दर 1050 रुपये क्विंटल, सरसंद्र 1250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1450 रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक 3750 क्विंटल, कमीत कमी 1100, सरसंद्र 1275, जास्तीत जास्त 1450 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 2930 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1350 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 646 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 950, जास्तीत जास्त 1250 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 9607 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.